हं.
चला आज आम्ही बनवणार आहोत पोहेचा डोसा.
होय, तू बनवणार आहे?
हम्म. तू.
हं. तर चल सांग मग आता ह्याच्यात काय काय केलंय ते.
मला काय माहिती आता.
<laughs> आणि द- मी बनवणार आहे मग तू खाणार आहे, मग तुला माहीत नसायला नको का?
तू केलंय हे, मला कसं माहित असतं.
बर बरं आपण सांगू आता. ह्याच्यात पोहे घेतले ते कच्चा गरा घेतलाय.
हम्म.
जसं आपण पोहे खाण्यासाठी बनवतो का तसंच सेम पोहे भिजवले तर, आणि जेवढं पोहे घेतलं तेवढाच गरा घेतलाय आणि दही आणि थोडंसं पाणी टाकून असं भिजवत ठेवलं होतं पाच दहा मिनटासाठी.
हा. हम्म.
मग ही भिजवलं आणि तवर इकडं मी अशी चटणी तयार केली. हे का
काय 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 टाकलंय ते तर तुम्हाला सांग सांगितलेलंच आहे.
कधी सांगितलं तर आपलं ह्याचं इडली डोशाचं चटणी असते का तशीच केली आहे, पण त्याच्यात डाळ टाकलं नाही तर त्याच्यात शेंगदाणं टाकले.
त्याच्यात डाळ ना
तर म्हणलं आज जरा वेगळं काय तर करूया.
डाळ
तर खोबरं भाजून घेतलं, शेंगदाणं भाजून घेतलं, लसूण अद्रक आणि कोथिंबीर टाकून वाटून घेतलं. आता त्याला तडका द्यायचा आहे. अशा प्रकारे आमची चटणी तयार आहे. इथं ही बॅटर तयार नाही अजून, ह्याला मिक्सरमधनं काढायचं आहे, त्यासाठी म्हणलं सांगावं आधी. तर आपण लय वेळा डोसा खाल्ला, कुठला खाल्ला? तांदळाचा. ते पण एक दिवस पूर्ण भिजवून परत संध्याकाळी वाटून परत दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्ला.
तांदळाचा.
आता ही आताच भिजू घातले, एक पाच दहा मिनटं झालं, पाच दहा मिनटानं
आपण रोजचा डोसा जी बनवताय ती दोन दिवसा दोन दिवस लागते, तर ही एका दिवसात होतोय डोसा.
लगेच होतं इन्स्टंट डो डोसा
नाहीतर दो दोन मिनिटात होईल.
होईल.
हम्म.
तर आमच्या शिवानीला डोसा आवडते, म्हणलं आज सुट्टी आहे तर करावं काय तर काय तर. होय, रोज शिवानी चपाती भाजी चपाती भाजी नेऊन वैतागत असेल. चला तर आपण ह्याला आता बारीक करून घेऊया आणि जसं डोशाचं बॅटर असते तसं तयार करूया. मग पुढं बघत राहा. ह्या कुकरमध्ये आपल्याला सांबारसाठी डाळ पण शिजून तयार आहे. तर आपण करूया पुढची प्रोसेस. चला चला अशा प्रकारे बघा ही वाटून असं बॅटर तयार आहे आपलं डोशासाठी. कसं एकदम डेंजरमध्ये. तर आता ह्याच्यात आपल्याला एवढा इनो घ्यायचा आहे, इनो टाकायचा आहे आणि त्याच्यावर लगेच असं थोडंसं पाणी पण टाकायचं, म्हणजे इनो सगळीकडं पसरते.
असं लगेच ढवळून घ्यायचा फास्टमध्ये. तर बघा मगापासून तुम्ही बॅटर बघितलं असेल तर अशा बुडबुड्या वगैरे नव्हत्या. आता इनो टाकल्यावर बुडबुड्या आल्या त्या पिठाला छान अशा, म्हणजे जाळीदार होऊ शकते आपला डोसा. तर चला पुढं बघत राहा. डोसा करायचा आहे, अजून सांबार करायचा आहे. आता डोसा करायच्या आधी बघा मी मीठ टाकून घ्यायला लागले ह्याच्यात. तर चला ह्याला हलवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं. चला आता सगळं रेडी झालं आपला, सगळं डोशाची तयारी एकदम खटाखट. इथं सांबार रेडी आहे, इथं चटणी पण रेडी आहे आणि इथं डोशाचं पीठ, इथं तवा पण रेडी आहे डोशासाठी. तर चला आपण डोसा टाकून घेऊया ह्याच्यावर. तर अशा प्रकारे डोसा टाकून घेतला आहे. किती छान असे जाळे जाळे सुटले आहे बघा.
हे टाकायचंय त्यात.
ते आंबट आहे, लय भारी. चला आता थोडंसं भाजू देऊया ह्याला आणि मग परतूया.
आता आता मी ती खाल्ल्यावर काय करायचं? सर खुश सर सर मम्मी.
चला सकाळ सकाळ पोरींचा नाश्ता तर चालू झाला. होय काय हिला बघा चटणी आवडत नाही दिली म्हणून रडायला लागली होती.
अ, लय मोमो झालंय बाई डोसा.
म्हणलं व्हिडिओ पुरतं तर राहू दे बाया, चटणी नको म्हणून रडायला लागली. सांबार केलं ना म्हणलं मी खातच नसती म्हणली, असली पुरगे हे. त्यामुळं म्हणलं दोन्ही बनवून टाकावं आपलं. शिवाने सांग कसं लागतंय वेगळं काय,
ना, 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 ना.
मऊ मऊ आहे का नाही? आपल्या तांदळाचा डोसा असा जरा कुरुम कुरुम होतंय, हे मऊ मऊ आहे असा.
लयच मोमो झालंय, तोडता सुद्धा चांगलं झालंय.
हम्म, खावा खावा मग खावा. चला छान झालंय ना?
हा.
तर आमचा नवीन पद्धतीचा डोसा कसा वाटला नक्की सांगा. पोहे आणि रव्याचा डोसा. चला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि टाटा बाय बाय.
पप्पा.